HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
आगामी काळात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांची ईव्हीएम मशीन व व्हीव्हीपॅट कार्यपद्धती संदर्भात जनजागृतीची सुरुवात आज अपर जिल्हा सत्र न्यायालयात दिनांक अठरा मंगळवार रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास करण्यात आली.
आज आपल्याकडे मालेगाव तहसील कार्यालयाच्या मॅडम सौ देवरे मॅडम आलेले आहेत. माननीय निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार आपण जर बघितलं की ही ईव्हीएम मशीन कुठलाही निकाल लागला तर सगळ्यात जास्त विषय होतो फक्त ईव्हीएमचा, काहीतरी त्याच्यात असणार म्हणून काहीतरी असेल. मग त्यानुसार बऱ्याच तज्ज्ञांनी त्याचा सर्च केलेलं आहे आणि त्यानुसार असं निदर्शनास आलं की ईव्हीएम मशीन ही अगदी परफेक्ट आहे, तिच्यात कुठलाही दोष नाही आहे. आणि त्यानुसार माननीय निवडणूक आयोगाने सूचना दिलेल्या आहेत की जनजागृती झाली पाहिजे. त्यानुसार आज आपल्याकडे सौ देवरे मॅडम आलेले आहेत.
यावेळी तहसीलदार देवरे यांनी आयोगाच्या सूचनानुसार ईव्हीएम व व्हीव्हीपॅट प्रत्यक्ष कार्यपद्धती व कामकाजाची माहिती दिली.
भारत निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे आपण ज्युडिशियरी या विभागामध्ये पहिल्यांदाच हे ईव्हीएमचं हँड्स ऑन ट्रेनिंग, त्याचप्रमाणे ईव्हीएमची जी काही प्रात्यक्षिक किंवा त्यावर येणाऱ्या शंका, अडीअडचणी याबद्दल एक हा छोटासा सेमिनार ठेवलेला आहे. या लोकसभा दोन हजार एकोणावीस मध्ये ईव्हीएम सोबत व्हीव्हीपॅट ही मशीन आपण वापरणार आहोत आणि ईव्हीएम वर आतापर्यंत विश्वास तर होताच किंवा त्याच ट्रान्सपरन्सीने ईव्हीएम मशीन आपण वापरत आलेलो आहोत, परंतु काही लोकांनी साशंकता निर्माण केली आणि त्या साशंकतेला कुठलाही वाव राहू नये यासाठी जी खात्री ईव्हीएम मध्ये होतीच त्या खात्रीबरोबर विश्वासाला जोडण्यासाठी ईव्हीएम सोबत व्हीव्हीपॅट हे मशीन आता आपण वापरतोय. तर ईव्हीएम काय आहे आणि व्हीव्हीपॅट कसं काम करणार आहे याचा प्रत्यक्ष डेमो मी तुम्हाला दाखवतो. हे सात सेकंद दिसणार आहे आपल्याला.
यावेळी ॲडव्होकेट यशवंत मानकर व इतरांनी विविध शंका उपस्थित केल्या. उपस्थितांनी केलेल्या शंकांचे तहसीलदार देवरे यांच्याकडून योग्य ते निरसन करण्यात आले.
मत द्या आणि ते बघा सिम्बॉल काय आहे. त्यानंतर सात सेकंदासाठी हे ऑडिट ट्रेल मध्ये व्हीव्हीपॅट मशीन मध्ये तुम्हाला ते व्ह्यू होणार आहे सात सेकंद की तुम्ही कोणाला मत दिलंय हे तिथे दिसणार आहे. म्हणजे सिम्बॉल आणि त्या माणसाचं नाव.
यावेळी न्यायालयातील न्यायाधीश व सर्व वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते. बुधवारपासून प्रत्येक सात सदस्यांचे पथक शहर व तालुक्यात मोठे चौक, गर्दीचे ठिकाण मतदारांना या मशीन व व्हीव्हीपॅट प्रणालीची माहिती देण्यात येणार आहे. शहरातील व तालुक्यातील मतदार व नागरिकांनी या कार्यक्रमात उपस्थित राहावे असे आवाहन देवरे यांच्यातर्फे करण्यात आलेले आहे. यावेळी न्यायाधीश रियाज मोहम्मद, बापू महाजन, आर एच सिरसाट, तहसीलदार ज्योती देवरे, नायब तहसीलदार धर्मेंद्र मुल्हेरकर, बार असोसिएशनचे अध्यक्ष आर के बच्छाव आदी मान्यवर उपस्थित होते. ॲडव्होकेट बच्छाव यांनी मनोगत व्यक्त केले.
धन्यवाद. अतिशय चांगल्या प्रकारे या टॅबचं आपल्याला मार्गदर्शन केले.
च्या वतीने, इथल्या सगळ्या आपल्या न्यायाधीश वर्गांच्या वतीने, खरं म्हणजे लोकशाहीतलं तिसरं स्तंभ म्हटलं की मग आपलं न्याय यंत्रणा असते. तर म्हणजे त्यांनी ते निवडलं डेमोसाठी. त्यांनी विशेष करून तहसीलदार मालेगाव असतील, उपविभागीय प्रांत आपले मोरे साहेब असतील, यांनी मालेगाव न्यायालय निवडलं का की इथं सगळे तज्ज्ञ लोक आहेत आणि या कारणामुळे त्यांनी निवडल्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक खरं म्हणजे प्रथमतः मी त्यांचं अभिनंदन करेल आणि वकील संघाच्या वतीने, सर्व न्यायाधीशाच्या वतीने यांचं मी त्या ठिकाणी स्वागत करेल. आणि हे सगळं करण्यामागचा त्यांचा उद्देश म्हणजे उदात्त हेतू जो आहे की तत्परतेने मतदान व्हावं, बिनचूक व्हावं आणि त्याची मतमोजणी पण बिनचूक व्हावी, हा हेतू ठेवून म्हणजे आधी ईव्हीएम नंतर व्ही व्ही पॅट ज्याला आपण म्हटलं जातं की बा वोटर्स व्हेरीफाईड ऑडिट पेपर आहे ट्रेल, हा जो आहे तर इथे ज्या काही शंका कुशंका ज्या होत्या त्या बऱ्यापैकी शंका मॅडम आपण निरसन पण करून टाकलेलं आहे. त्यामुळे आम्ही आपल्या वकील साहेबांनी आपलं आभार व्यक्त करतो.
हॅलो मालेगावशी बोलताना तहसीलदार ज्योती देवरे यांनी सांगितले.
आज सन्माननीय अप्पर सत्र जिल्हा न्यायाधीश सरांकडे त्यांचे अन्य न्यायाधीश, त्याचप्रमाणे सर्व बार काउन्सिल, सन्माननीय बार काउन्सिलचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व वकील, सर्व स्टाफ, सर्व अधिकारी जे आहेत कोर्टातील, या सगळ्यांना आम्ही एकत्रितरित्या ई व्ही एम बरोबर व्ही व्ही पॅटचं एक डेमॉन्स्ट्रेशन या ठिकाणी दिलेलं आहे. आणि ई व्ही एम मशीनमध्ये मतदान केल्यानंतर व्ही व्ही पॅट मशीनमध्ये जे सात सेकंदासाठी त्यांना त्यांनी मतदान कोणत्या उमेदवाराला आणि कोणत्या चिन्हाला दिलं याचं जी स्लिप दिसणार आहे त्याचा डेमो आम्ही त्यांना दिला. त्यांना हँड्सऑनही करायला दिलं आणि त्यांनी प्रत्यक्षपणे ते ई व्ही एम सोबत व्ही व्ही पॅट मशीन हाताळून पाहिलं. अनेक तज्ज्ञ वकील बांधवांनी प्रश्न उपस्थित केले, त्या सर्व शंकांचं निरसनही करण्यात आलं आणि त्यांचं त्या शंका निरसनातून समाधान देखील झालेलं आहे. आम्ही आज मुद्दामून हा निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे या ठिकाणी ज्युडिशियरीमध्ये हा कार्यक्रम घेतला, कारण प्रत्येक सामान्य नागरिकाला जेव्हा काही आशंका निर्माण होते त्यावेळेला तो वकिलांकडे धाव घेत असतो आणि त्यां सन्मान्य वकील बांधवांनाच जर त्याची ट्रान्सपरन्सी किंवा त्या मशीनची प्रक्रिया कशी आहे हे कळलेलं असेल तर समाजामध्ये ह्या मशीनबद्दलची जी जागृती आहे किंवा जी पारदर्शकता आहे ही अधिकाधिक मेंटेन होईल. या न्यायाने आम्ही आज या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद त्याला संपूर्ण ह्या न्यायाधीश विभागांकडून मिळालेला आहे.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.